ख्रिश्चन बांधवांकडून मोठ्या उत्साहात नाताळ सण साजरा केला जातो. चर्चमध्ये प्रार्थना केली जाते. बदलापूर शहरातही चर्चला सुंदर सजावट केली होती. बदलापूरमध्ये रेव्हरंड स्मिता इंगल्स यांच्या सृष्टी फेलोशिपच्या अंतर्गत नाताळ सण अगदी उत्साहाने साजरा केला गेला. त्यात लहान मुलांचे सांस्कृतिक कार्यक्रमही आयोजित करण्यात आले होते. तसेच चर्चमध्ये प्रार्थनाही घेण्यात आली. पाहूया नाताळ सण कसा साजरा केला जातो आणि नाताळ सणाचे महत्त्व काय आहे.
मी पास्टर स्मिता सचिन इंगल्स, अ, सृष्टी फेलोशिप चर्चची मी पास्टर आहे. आणि आम्ही आज आमचा पंचवीस डिसेंबर हा येशू ख्रिस्ताच्या जन्माचा दिवस आहे. आम्ही ख्रिस्ती लोक आहोत, परंतु येशू ख्रिस्ताने कुठलाही जात धर्म पात निर्माण केलेली नाहीये. परंतु जो येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवतो तो ख्रिस्ती आहे. आणि म्हणून आज त्या येशू ख्रिस्ताचा जन्म झालेला आहे पंचवीस डिसेंबरला आणि म्हणून आम्ही तो सेलिब्रेशन करतो. त्याचं सेलिब्रेशन म्हणजे तो आमच्या पापासाठी म्हणून ह्या जगामध्ये आला आणि एक तारणहार, एक नवीन जीवन त्याने आमच्यासाठी दिलेले आहे. आम्हाला सर्व पापापासून त्याने मुक्तता दिलेली आणि प्रत्येक बंधनातून त्याने आम्हाला सोडवलेले. हा येशू ख्रिस्ताचा जन्माचा महत्व आहे. आणि तो ज्यावेळेस या जगामध्ये जन्मला तर ती सुवार्ता आम्ही आम्ही मागील दिवसांमध्ये घरोघरी जाऊन आम्ही कॅरस फिरवतो आणि कॅरस प्रत्येक घरोघरी जाते आणि आम्ही तिथे सेलिब्रेशन करतो, त्यांना सुवार्ता सांगतो, प्रभू येशू ख्रिस्ताचं मर्म सांगतो आणि तो जिवंत परमेश्वर आहे, तो आमच्यासाठी या जगामध्ये आलेला आहे, तो तारणहार आहे आणि तो जिवंत परमेश्वर आहे, तो आमच्यावर प्रेम करतो, तो आमच्यावर प्रीती करतो. यासाठी आम्ही हे सर्व जगामध्ये जाऊन आणि घरोघरी जाऊन हे सांगतो. आणि पंचवीस डिसेंबरला पुन्हा आम्ही चर्चमध्ये येऊन ते सेलिब्रेशन करतो. पंचवीस डिसेंबरला चर्चमध्ये आल्यावर पुन्हा प्रभूची आम्ही स्तुती, आराधना आणि गौरव करतो. त्याच्यानंतर आमची भक्ती होते आणि प्रभूचं वचन सर्वांना शेअर केलं जातं. प्रभूच्या वचनाद्वारे सर्व मंडळीशी बोलल्या जातं. आणि त्याच्यानंतर आम्ही थोडे लेकरांचे डान्स घेतो की जे प्रभू येशू ख्रिस्तावर आधारित आहे. ते त्याच्यामध्ये एन्जॉय करतात, त्यामध्ये आनंद व्यक्त करतात, कारण हा सर्वात मोठा आनंद मनुष्य मात्राला प्रभू परमेश्वराने दिलेला आहे. आणि प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्म हाच फार मोठा आनंद आहे आणि हा आम्ही आनंद होईल तेवढ्या उत्साहाने आणि तेवढ्या आनंदाने साजरा करत असतो. आणि हा आनंद साजरा करत असताना आम्ही फक्त आमचे कपडे, आमचं घरदार आणि किंवा आम्ही सुंदर दिसलं पाहिजे असं नाही, त्या प्रभूच्या वचनाने आम्ही सर्वजण सुंदर दिसावे म्हणून आम्ही सर्व प्रेम भावाने एकत्र येतो, आम्ही एकमेकाला भेटतो, एकमेकाला भेटी देतो आणि हा आनंद आम्ही उत्साहात पार पाडतो. अशा प्रकारे येशू ख्रिस्ताचा जन्माचा आम्ही सेलिब्रेशन करतो आणि मग सगळ्यांचं जेवण होऊन प्रत्येक जण आपापल्या घरी जातात.
अशा प्रकारे आम्ही येशू ख्रिस्ताचा जन्म म्हणजे ख्रिसमस साजरा करतो आणि आमच्या सृष्टी फेलोशिप तर्फे आणि आमच्या मंडळीतर्फे, समस्त परिवारातर्फे अ, तुमच्या सर्वांना प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्म म्हणजे ख्रिसमस आणि येणारं नवीन वर्ष सुखाचं, समाधानाचं, आनंदाचं आणि लाभाचं जावो. प्रभूचरणी हीच प्रार्थना. आमेन.
सबको प्रभु यीशु मसीह के जन्मदिन की शुभकामनाएं। सो ये सृष्टि फाउंडेशन चर्च सचमुच जो नौ दस साल से है और बहुत अच्छे से ये भूमिका को निभा रहे हैं। और इसमें जो आज जो मेन दिन है ट्वेंटी फिफ्थ दिसंबर, जो कि हर साल आता है, ये एक यीशु मसीह के जन्म को दर्शाता है। और इसमें क्या होता है कि जो यीशु मसीह है वो हम सबके लिए हमारे पापों का उद्धार करने के लिए, हमें मुक्ति दिलाने के लिए वो इस जगत पर आए। ऐसा नहीं, क्योंकि परमेश्वर के वचन में लिखा है, परमेश्वर ने जगत से ऐसा प्रेम किया कि उसने अपना इकलौता पुत्र इस धरती के ऊपर हमारे लिए दे दिया। जो भी कोई उस पर विश्वास करेगा वह कभी नाश नहीं होगा, परंतु सदैव जीवन पाएगा, क्योंकि वो हमारे लिए आया है और सबको प्यार देने के लिए, प्यार बांटने के लिए आया है। इस दिन में एक सब, हर एक, ऐसा नहीं कि जहां महाराष्ट्र, जहां पंजाब, जहां किसी और स्टेट में, पूरा ऑल वर्ल्ड इस खुशियों में झूम रहा है। यहां तक कि परमेश्वर के स्वर्गदूत स्वर्ग में भी इस बात की खुशियां मनाई जा रही है, क्योंकि हमें चाहिए इस दिन बहुत ही बड़ा काम हुआ है, क्योंकि परमेश्वर यीशु मसीह जो कि बैतलहम नगर में जो कि जन्म लेते हैं और उनको के देखो एक जगह नहीं मिलती उस जगह पे, पर फिर भी वो उन्होंने अपने आप को इतना नीचा, मतलब इतना नम्र कर दिया कि उन्होंने एक गौशाला में जाके जन्म लिया। राजा होकर भी उसने एक गौशाला में जाके जन्म लिया। ऐसे हम सब भी एक दूसरे के साथ नम्रता सहित एक दूसरे से प्रेम करें और मिलजुल के रहें, क्योंकि यही हमारा क्रिसमस है। इसमें ही यीशु मसीह सबको एक दूसरे के साथ प्रेम बांटने का, आज्ञा मानने का, एक दूसरे के साथ मेल मिलाप करने का संदेश देते हैं। और यही संदेश हम देते हैं घर घर में जाके कि परमेश्वर यीशु जो हमारा उद्धार करता है, हमारे जगत का उद्धार करता है, वो इस दुनिया पर जन्म लिया है उसने, और वो हमारे पापों के लिए जो कि उसने जन्म लिया है। और एक दूसरे के साथ हम खुशी बांटते, वो ही सुसमाचार हम सुनाने के लिए घर घर जाते हैं, सबको बधाई देते हैं और सबको अच्छा सुसमाचार देते हैं, क्योंकि क्योंकि वो बोलता है स्वर्ग का राज्य बहुत ही नजदीक है, क्योंकि जिसके पास यीशु है उसके पास ही जीवन है। इसीलिए हम ये क्रिसमस को सेलिब्रेशन करते हैं और वो एक शांति का राजकुमार है। सो सबको फिर से आ, पूरे ऑल वर्ल्ड को और पूरी दुनिया को सबको बहुत बहुत पच्चीस दिसंबर की शुभकामनाएं।
सर्व माझ्या बंधू, बहिणी आणि मातांना नमस्कार आणि प्रेज the Lord. सर्व ख्रिश्चन भावाने बहिणींना आजचा जो दिवस आहे पंचवीस डिसेंबर, यामध्ये फक्त हा फक्त येशू ख्रिस्ताचा हा जन्मदिवस नाहीये, तर याच्या मागचं जे कारण आहे, कारण असं आहे की आज दोन हजार चोवीस वर्षापूर्वी बायबल प्रमाणे लोकांना ज्या म्हणजे आधीच्या पिढ्या आधीच्या लोकांना कधी क्षमा नव्हती. म्हणजे कोणी काही चुका केल्या तर त्यावेळेला कठोर शिक्षा व्हायच्या. म्हणजे कोणी चोरी केली, कोणी खून केला, कोणी कोणाविषयी काही वाईट बोललं, वाईट केलं, तर त्यावेळेला नियमशास्त्राप्रमाणे आणि त्याप्रमाणे त्या वेळेच्या शासनाप्रमाणे शिक्षा राहायची आणि लोकांना क्षमा नव्हती. म्हणजे कोणी लहान सहान चुका जरी केलं तर आज आपल्याला संविधान, भारतीय संविधानामध्ये आज बऱ्या ठिकाणी क्षमा आहे. तर अशा सगळ्या गोष्टी आता म्हणजे दिसायला भेटतात, पण त्यावेळेला अशा गोष्टी नव्हत्या, क्षमा नव्हत्या. पण येशू ख्रिस्ताचा जन्म झाला, कारण की जगामध्ये पाप भरपूर झालं होतं, लोक शिक्षा भोगत होते, त्रासात होते, दुःखात होते, वेदनेमध्ये होते, पण त्यांना काही आशा नव्हती. म्हणजे आता सपोज जर कोणी एकाने काही चुकीचं केलं, काही गुन्हा केला, तर त्याला त्याला एवढं निश्चित होतं, त्याला कठीण एकदम अचूक माहिती व्हायचं की माझा आता नाश होणार आहे, माझं हे जीवन आता संपणार आहे. पण येशू ख्रिस्ताच्या जन्माच्या नंतर सगळ्यांना क्षमा प्राप्त झाली. हे वेळ, ही संधी, हा अनुग्रहाचा, हा दयेचा, कृपेचा जो काळ आहे हा येशू ख्रिस्ताच्या जन्मामुळे मिळालेला आहे. आज कित्येक तरी लोक ह्या जगिक दुनिया म्हणजे ह्या जगिक गोष्टींमध्ये फसलेले आहेत, जगिक गोष्टींमध्ये बहकलेले आहेत. कोणी बऱ्यापैकी चुका करतात, कोणी खोटं बोलतं, कोणी चोरी करतं, कोणी मारामारी करतं. म्हणजे अशा अनेक चूक गोष्टी करत असताना लोकांना याच्यातून बाहेर कसं निघायचं, जे ट्रान्सफॉर्मेशन म्हणतो, जसं जीवन परिवर्तन ज्याला म्हणतो आपण, ते येशू ख्रिस्ताच्या जवळ आल्याच्या नंतर ते ट्रान्सफॉर्मेशन, ते जीवन परिवर्तन होतं प्रत्येकाला. आणि असं नाही आहे की म्हणजे कोणी काही चूक केलं तर त्याला क्षमा नाही. जो येशू ख्रिस्ताचा ग्रहण करतो त्याला क्षमा प्राप्त होते, एक नवीन जीवन येतं आणि ते जीवन तो एकदम पवित्र, शुद्ध, प्रेमाचं, प्रीतीचं आणि शांतीचं असं व्यतीत करतो. हे प्रत्येकाला एक आशाची किरण आहे येशू ख्रिस्ताद्वारे की सगळ्यांना क्षमा प्राप्त झाली.